नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर 1 न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. खडसेंच्या आरोपांबाबत मुख्यमंत्र्यांनी खुलासा केलाय, मात्र गृह विभाग जरा जास्त जागरूक, तर सरकारने या प्रकरणी खोलात जाऊन चौकशी करावी, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांचा मुख्यमंत्र्यांना टोला. बाळूमामाच्या नावावर भोंदूगिरी करणाऱ्या पुजाऱ्याचा अंधश्रद्धा निर्मूलनकडून पर्दाफाश. 3 भोंदूबाबा नाटक, तर पोलीस अधिकारीच बाळूमामाचे भक्त बनल्याने नागरिकांतून आश्चर्य. मौजे डिग्रजमधील डेंग्यूची साथ अखेरीस आटोक्यात, जिल्हा परिषदेची सर्व यंत्रणांकडून गावाची कसून तपासणी. वसंतदादा साखर कारखान्याच्या निवडणुकीत मतदान शांततेत पडले पार, 30% मतदान, 23 मेला होणार मतमोजणी. आणि महानगरपालिका स्थायी समिती सभापतींच्या वॉर्डमध्येच मोकाट कुत्र्यांचा 6 वर्षाच्या बालिकेवर हल्ला, सलग दुसऱ्या घटनेने नागरिक संतप्त.